मित्रांनो, आता सकाळचे वाजले सव्वा सहा आणि सकाळी सकाळी दिला यांना चारा आणि यांना मोकळं पण केलेलं आहे, ते बघू शकता. आणि बाकीचे जे चालले ते तिकडं, एक तर धान कटाई व्हायचीच आहे आणि ते चाललं तिकडं मरायला, कारण की बेल मांजर यांना खाऊन टाकते, म्हणून असं एक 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 नाही असे कम होतात ना. ते तर जो कोंबडा दिसतो मित्रांनो, हा नुसता तिकडेच जात असते, वाईट, हा वाईट पायाचा. आणि बाकीचे मस्त इकडे चरत असतात हे असे, ते ह्या इकडे कचऱ्यामध्ये जाऊन चरत असतात. बघा यांना दिला सकाळी सकाळी चारा. आणि छोटे छोटे आपले हे नन्हे तीन चुजे एकदम सावधचे चांगल्या काळजी मारलं रे ना, हे इच्छा आहे मित्रांनो. हे तर कोंबडी दोन किलोच्या जवळपास आहे, दोन किलो. हम्म, बघा छोटे छोटे. हं. अजून सूर्य पण निघायचाच आहे, बघू शकता. बाकीचे कोंबड्या आहेत ते आतमध्ये जात, ते काही निघाल्या नाही सकाळी सकाळी इतक्या बच्चा हे निघाले आणखी. अरे अरे, अरे, अरे.